जगातल्या अनेक राष्ट्रांमध्ये अलीकडच्या काळात फार मोठ्या प्रमाणात राजकीय परिवर्तन घडून येत आहे. यापैकी काही घडामोडींना मोठी राजकीय उलथापालथ असंच म्हणावं लागतं. बांगलादेशमध्ये नुकतीच घडून आलेली घटना ही अशाच प्रकारची एक मोठी राजकीय उलथापालथ म्हणावी लागते. अगदी अलीकडेच ब्रिटन, फ्रान्स, थायलंड यासारख्या देशांमध्ये देखील फार मोठं राजकीय परिवर्तन म्हणजे खरं तर सत्तांतर घडून आले. आणि हा सतत चालत असलेला भाग हा जगाच्या अनेक देशांमधल्या जगातल्या अनेक देशांमध्ये घडतो हे लक्षात येते. आता याच मालिकेत भारताचा सागरी शेजारी आणि अगदी जुना मित्र असलेल्या श्रीलंकेची देखील भर पडली. श्रीलंकेमध्ये राष्ट्रपती पदासाठी झालेल्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत अनुरा कुमार दिसानायके यांची निवड झाली. ते आता नवीन राष्ट्रपती झाले. दिसानायके हे डाव्या विचारसरणीचे नेते आहेत. लंकेमध्ये श्रीलंकेमध्ये ते डाव्या विचारसरणीचे नेते म्हणूनच राजकीय वर्तुळात ओळखले जातात. आणि या निमित्तानं श्रीलंकेच्या राजकीय वर्तुळात दोन महत्वपूर्ण घटना घडल्या आहेत. एक तर यावेळी प्रथमच श्रीलंकेत राष्ट्रपदा राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीचा निकाल हा मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीत स्पष्ट होऊ शकलाय. पहिल्या फेरीत निकाल मिळाला नाही, त्यासाठी दुसऱ्या फेरीची प्रतीक्षा करावी लागली. यंदा मतमोजणीच्या पहिल्या फेरीत कोणत्याही एका उमेदवाराला तिथल्या संविधानातल्या तरतुदीनुसार म्हणजे राज्यघटनेतल्या तरतुदीनुसार किमान पन्नास टक्के इतकी मतं मिळालीच नव्हती. त्यामुळे श्रीलंकेच्या राज्यघटनेतल्या त्या संबंधित तरतुदीनुसार राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीचा निकाल हा मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीनंतर घोषित करण्यात आलाय. म्हणजे पहिल्या फेरीनंतर श्रीलंकेला राष्ट्रपती मिळू शकले नव्हते. दुसऱ्या फेरीतल्या मतमोजणीनंतर श्रीलंकेला नवीन राष्ट्रपती आता मिळाले. श्रीलंकेच्या आजवरच्या राजकीय इतिहासात आजवर अधिक आजपर्यंत असं कधी घडलेलंच नव्हतं. म्हणजे दुसऱ्या फेरीपर्यंत राष्ट्रपती राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा निकाल हा कधीच लांबलेला नव्हता. दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळी प्रथमच डाव्या विचारसरणीच्या व्यक्तीची श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदावर निवड झाली. हे प्रथम घडते. आत्ताच म्हटलं की हा योगायोग नाहीये, एक वेगळीच घटना आहे. आणि म्हणूनच खरं तर या दोन कारणांमुळे हा विषय आता चर्चेच्या केंद्रस्थानी येणं अगदी स्वाभाविक ठरलंय.
या आधीच म्हटल्याप्रमाणे श्रीलंकेमध्ये राष्ट्रपती पदासाठी झालेली यावेळची निवडणूक आता लक्षात आलंच असेल एवढं ऐकल्यावर की अत्यंत चुरशीची आणि शब्दशः अनेक अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण ठरले. अनेक अर्थानं दोन वैशिष्ट्य मी आता नमूद केलीच आहेत. आत्ताच म्हटल्याप्रमाणे यावेळी प्रथमच श्रीलंकेमध्ये राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीचे निकाल हे मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीनंतर, दुसऱ्या फेरी अंती स्पष्ट होऊ शकले. पहिल्या फेरीत राष्ट्रपतीपदी कोणाचीही निवड होऊ शकलेली नव्हती आणि हे पहिल्यांदा घडलंय. कारण मतमोजणीच्या पहिल्या फेरीत मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणत्याही एका उमेदवाराला किमान पन्नास टक्के इतके मतं मिळू शकलेली नव्हती आणि त्यामुळे तिथल्या संविधानातल्या राज्यघटनेतल्या तरतुदीनुसार उमेदवाराची निवड घोषित होऊ शकली नाही. पहिल्या टप्प्यातल्या दोन आघाडीच्या उमेदवारांची म्हणजेच अनुरा अनुरा कुमार दिसानायके आणि साजित प्रेमदासा यांच्या मतांची दुसऱ्यांदा मोजणी करण्यात आली. श्रीलंकेच्या आजवरच्या निवडणूक इतिहासामध्ये कोणत्याही उमेदवाराला किमान पन्नास टक्के इतकी मतं पहिल्या फेरीत न मिळाल्याची ही अगदी पहिलीच वेळ ठरली. त्यामुळे या अर्थाने देखील ही निवडणूक एकदम आगळी वेगळी ठरली हे लक्षात येतं. उपलब्ध झालेल्या माहितीनुसार पहिल्या फेरीत अनुरा दिसानायके यांना बेचाळीस पॉईंट तीन टक्के मतं तर साजित प्रेमदासा यांना बत्तीस पॉईंट आठ टक्के इतके मतं मिळाली आणि अर्थातच मावळते राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे यांना सतरा पॉईंट तीन टक्के इतकी मतं मिळाली होती. त्यामुळे बेचाळीस पॉईंट तीन, अडतीस पॉईंट आठ, बत्तीस पॉईंट आठ आणि सतरा पॉईंट तीन, त्यामुळे कुणाचीही एकाची मतं पन्नास टक्क्याच्या पातळीपर्यंत पोहोचूच शकली नसल्यामुळे पहिल्या फेरीनंतर निवडणुकीचा निकाल घोषित करता आलेला नव्हता. अशा प्रकारे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत दिसानायके आणि साजित प्रेमदासा यांना सर्वाधिक मतं मिळाल्यामुळे अनुरा दिसानायके आणि साजित प्रेमदासा या दोन उमेदवारांमध्ये दुसऱ्या फेरीतली अंतिम निवडणूक झाली. गेल्या चार वर्षात अनुरा दिसानायके आणि त्यांच्या पक्षाच्या लोकप्रियतेत फार मोठी वाढ झाली असल्याचं अनुभवाला आलेलं आहे आणि ही बाब कुणालाच नाकारता येत नाही. श्रीलंकेच्या राजकीय वर्तुळात ही बाब सर्वज्ञात झालेली आहे. श्रीलंकेच्या मतदारांना आर्थिक सुधारणा आणि सामाजिक समतेसाठी दिसानायके यांच्या पक्षाकडनं अर्थातच खूप अपेक्षा आहेत आणि त्या व्यक्त झाल्यात मतदारांकडून.
एकतर दिसानायके हे यापूर्वी कधीही मोठ्या पदावर सत्तेत नव्हते. मी ते सत्तेत नव्हते असं म्हणणार नाही, पण ते मोठ्या पदावर नव्हते आणि म्हणूनच खरं तर मतदारांनी यावेळी त्यांच्यावरच सर्वात जास्त विश्वास ठेवलाय हे अनुभवाला आलंय. कारण तसं पाहिलं तर अलीकडच्या काळात ते त्यांची कोरी पाटी अनेकांचा अनुभव घेऊन झाला होता आणि त्यामुळे मतदारांनी ठरवलं की यावेळी जरा वेगळ्या उमेदवाराला आपण मतदान करूया. अनुरा दिसानायके यांनी आपल्या प्रचार मोहिमेत श्रीलंकेला भ्रष्टाचार मुक्त करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाचा यावेळी त्यांना कमालीचा उपयोग झालाय. विशेषतः श्रीलंकेतल्या युवा मतदारांनी त्यांच्या या आश्वासनावर विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं असल्यामुळेच यावेळची निवडणूक ही विशेष चुरशीची आणि अटीतटीची ठरली हेही लक्षात येत. देशाच्या बिघडलेल्या आर्थिक स्थितीचं मुख्य कारण भ्रष्टाचार हेच आहे असं श्रीलंकेतल्या युवा मतदारांना वाटतंय आणि दिसानायके यांच्या विजयामागे याच संवेदनशील आणि विचारशील युवा मतदारांची शक्ती हा अत्यंतिक महत्वाचा घटक ठरलाय. श्रीलंकेबाहेरच्या काही जणांसाठी अनुरा कुमार दिसानायके हे नाव फारसं परिचित नसलं तरीही श्रीलंकेच्या राजकीय क्षेत्राला मात्र किंवा देशातील मतदारांना आणि तिथल्या म्हणजे देशातल्या श्रीलंकेतल्या शासकीय व्यवस्थेला मात्र हे नाव आधीपासून परिचित आहे. म्हणजे दिसानायके बाहेरच्यांना नवीन वाटत असले तरी श्रीलंकेतल्या व्यवस्थेला, यंत्रणेला हे नाव अजिबात नवीन नाही. विद्यार्थी दशेपासूनच जनता विमुक्ती पेर पेरुमना जनता विमुक्ती पेरुमना म्हणजेच जे व्ही पी या राजकीय पक्षाच्या माध्यमातून ते सक्रिय राहिलेले आहेत. मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारांनी प्रभावित असलेल्या म्हणजेच डाव्या विचारसरणीच्या या पक्षानं सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आणि अर्थातच त्यानंतर सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये श्रीलंकेतल्या त्यावेळच्या म्हणजे श्रीलंकेत जे सरकार त्यावेळी अस्तित्वात होतं त्या तत्कालीन सरकारच्या विरोधात सशस्त्र लढा उभारला होता. एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे शहाऐंशी ही दोन वर्ष त्यासाठी महत्वाची मानली जातात. याच जेव्हीपी पक्षानं त्यावेळच्या सरकारच्या विरोधात आत्ताच म्हटल्याप्रमाणे सशस्त्र लढा उभारला होता. त्यावेळी श्रीलंकेतल्या सरकारच्या कारवाईमध्ये या जेव्हीपीच्या अनेक नेत्यांना प्राणही गमवावे लागले होते. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात या पक्षानं मुख्य राजकीय प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यावेळच्या चंद्रिका कुमारतुंगा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला या जेव्हीपीनं अधिकृतपणे बाहेरून पाठिंबा दिला होता. आज हाच पक्ष नॅशनल पीपल्स पॉवर म्हणजे एन पी पी या श्रीलंकेच्या राजकीय क्षेत्रातल्या राजकीय आघाडीचा आता एक घटक आहे. म्हणजे आता तो मुख्य प्रवाहात आलाय असं म्हणायला हरकत नाही.
सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अनुरा कुमारा दिसानायके यांची पक्षाच्या पॉलिट ब्युरोमध्ये निवड झाली होती. सुरुवातीलाच म्हटलं की ते डाव्या पक्षाचे सदस्य आहेत, त्यामुळे तिथल्या पॉलिट ब्युरोमध्ये त्या पक्षाच्या अनुरा दिसानायके यांची निवड झाली होती. दोन हजार मध्ये सन दोन हजार मध्ये त्यांचा श्रीलंकेच्या संसदेत खासदार म्हणून अधिकृत प्रवेश झाला होता. सन दोन हजार चार दोन हजार पाच या काळात त्यांनी कृषी मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती. म्हणजे एक वर्ष ते कृषी मंत्री होते. म्हणून मगाशीच म्हटलं की हे नाव बाहेरच्यांना कदाचित नवीन आहे, पण श्रीलंकेच्या स्थानिक व्यवस्थेला हे नाव परिचित आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा या तीन वर्षांच्या कालखंडात त्यांनी विरोधी पक्षांचे मुख्य प्रतोद म्हणून देखील संसदेमध्ये एक महत्वाची जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळली होती आणि त्यावर आपला एक ठसा उमटवलेला होता. पंचावन्न वर्षीय दिसानायके यांना राजकीय जीवनात बराच संघर्ष करावा लागलाय. आज ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेत, पण संघर्ष त्यांचा फार मोठा आहे, आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. त्यांचं प्रारंभीचं आयुष्य हे श्रीलंकेच्या अत्यंत ग्रामीण भागात व्यतीत झालं होतं. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात विद्यापीठ स्तरावरच्या शिक्षणाच्या काळात त्यांची राजकीय क्षेत्रातली क्षेत्रातली सक्रियता वाढली होती. याच सुमारात जेव्हीपी हा जो राजकीय पक्ष आहे, ज्याचा मगासपासून आपण उल्लेख केला, या राजकीय पक्षाच्या माध्यमातून दिसानायके हे राजकारणात, श्रीलंकेच्या राजकीय क्षेत्रात सक्रिय झाले होते. सन एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हीपीच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या समाजवादी युवा संघटनेच्या, जो जेव्हीपीचाच एक अंगभूत घटक मानला जातो, या समाजवादी युवा संघटनेच्या राष्ट्रीय संघटक या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. ही जबाबदारी सुद्धा मोठी होती. आणि पुढे खासदार झाल्यानंतर सन दोन हजार चौदा मध्ये, म्हणजे आजपासून बरोबर दहा वर्ष आधी, याच जेव्हीपी पक्षाच्या थेट अध्यक्षपदी कार्य करण्याची फार महत्वाची आणि मोलाची संधी दिसानायके यांना उपलब्ध झाली. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये खऱ्या अर्थाने त्यांना एक मोठी जबाबदारी पक्षाच्या संघटनेतली मिळाली. पक्षाचे ते थेट अध्यक्ष झाले. एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धात, ज्याचा मगाशी मी उल्लेख केला की जेव्हीपीने फार मोठं बंड केलं होतं, सशस्त्र क्रांती करण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हीपीनं केलेली हिंसक बंडखोरी, मगाशी त्याचाही उल्लेख केला की श्रीलंकेतल्या त्यावेळच्या सरकारनं मोडून काढली होती. खरं तर जेव्हीपीची प्रतिमा ही दीर्घकाळ हिंसाचाराशी संबंधित असलेली संघटना असलेला पक्ष अशीच होती. ती वस्तुस्थिती आणि ती कोणाला नाकारता येणार नाही. मात्र आपल्या पक्षाची प्रतिमा आधुनिक बनवण्याचं देशातल्या युवा मतदारांना आपल्या जेव्हीपी पक्षाकडे आकर्षित करण्याचं आणि भ्रष्टाचाराविरुद्ध श्रीलंकेच्या राजकीय क्षेत्रामध्ये एक आव्हान उभं करण्याचं, आवाज उठवण्याचं श्रेय हे दिसानायके यांना द्यावंच लागतं. किंबहुना यावेळी त्यांची झालेली राष्ट्रपती पदावरची निवड हा त्याच्याच परिणामांचा एक भाग, त्याचं त्याची फलश्रुती असं म्हणून त्याच्याकडे बघावं लागतं. खरं तर ही निवडणूक श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदासाठीची निवडणूक होती, म्हणजे ती देशांतर्गत राजकीय क्षेत्रातली घटना मानली जाते, मानली जाते म्हणण्यापेक्षा होती, पण तरीही असं असूनही या निवडणुकीच्या निकालाकडे श्रीलंकेतले मतदार आणि तिथल्या राजकीय विश्लेष विश्लेषकांप्रमाणेच भारत आणि चीन मधल्या विश्लेषकांचं, अभ्यासकांचं लक्ष केंद्रित झालेलं होतं, हे लक्षात घ्यावं लागतं. हा, यामागचं स कारण सहज समजण्यासारखं आहे. श्रीलंका या देशामध्ये भारत आणि चीन या दोन्ही राष्ट्रांचे हितसंबंध गुंतलेले आहेत. ही देखील वस्तुस्थिती आहे बरं का, ही कोणालाही नाकारता येणार नाही. भारत आणि चीन दोघांचेही हितसंबंध या श्रीलंकेच्या हितसंबंधात गुंतलेले आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकच श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदावर नेमकी कोणाची निवड होते याकडे या दोन्हीही देशांचं लक्ष लागून राहणं हे अपेक्षितच म्हणावं लागतं. आधीच म्हटल्याप्रमाणे श्रीलंकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके हे मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारांनी प्रभावित असलेले, म्हणजेच डाव्या विचारसरणीचे नेते, आणि ही बाब त्यांनी मुळीच लपवून ठेवलेली नाही, ही जगजाहीर बाब आहे. त्यांचा पक्ष हा अगदी उघडपणे डाव्या विचारसरणीचाच राजकीय पक्ष आहे. दिसानायके यांच्या मनात चीनबाबत असलेली ओढ ही देखील आजवर कधीही मुळीच लपून राहू शकलेली नाहीये. सर्वज्ञात बाब आहे की दिसानायके यांना व्यक्तिशः चीनबाबत थोडासा ओढा आहेच आहे, चीनकडे त्यांचा कल आहे आणि डावी विचारसरणी आणि चीन यांचं नातं सर्वांनाच माहिती आहे. त्यातच श्रीलंकेत उभ्या राहत असलेल्या अदानी यांच्या कंपनीच्या विद्युत निर्मिती प्रकल्पाला दिसानायके यांनी या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या माध्यमातून अगदी उघडपणे विरोध दर्शवलेला होता. जर आपल्याला सत्ता मिळाली तर हा प्रकल्प रद्द करण्यात येईल असं अगदी ठोस आणि उघड आश्वासन त्यांनी ठामपणे मतदारांना दिलेलं होतं, याचं स्मरण या निमित्तानं होतं. आता त्यामुळे तेच राष्ट्रपतीपदी विराजमान झाल्यानंतर श्रीलंकेच्या नव्या सरकारचे संबंध भारत आणि चीन यांच्याशी नेमके कशा प्रकारचे असतील याबाबत अगदी सर्वांच्याच मनात उत्सुकता निर्माण होणं हे देखील स्वाभाविक म्हणावं लागतं की आता दिसानायके ज्यांचा कल मुळात चीनकडे आहे, ज्यांनी प्रचार मोहिमेतल्या भाषणातनं अदानी यांच्या प्रकल्पाला उघड विरोध करून तो रद्द करण्याबाबतचं सूतोवाच केलेलं होतं, आता त्यांचे संबंध भारत आणि चीन यांच्याशी नेमके कसे राहतील बरं? उत्सुकतेचा भाग असणं अगदी स्वाभाविक आहे. अनुरा दिसानायके यांच्या डाव्या विचारसरणीच्या आणि चीनबाबत त्यांच्या मनात असलेल्या काहीशा झुकत्या कलाच्या पार्श्वभूमीवर आता श्रीलंकेतलं हे नवीन सरकार भारत विरोधी आणि चीन धार्जिणं असेल अशी शक्यता अनेकांनी गृहीत धरली असली तर त्यात नवल नाही, स्वाभाविक आहे. मगासपासून आपण जी चर्चा करतोय त्यातनं ऐकलं आपण की स्वाभाविक आहे, हेच सगळ्यांनी गृहीत धरले की आता भारताच्या विरोधात आणि चीनच्या बाजूने धोरण आखलं जाईल. मात्र प्रत्यक्षात दिसानायके यांच्याकडून काही वेगळेच संकेत प्राप्त झालेले असल्यामुळे आंतरराष्ट्रीय अभ्यासकांच्या मनात याबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झालेली आहे. स्वाभाविक आहे, सगळ्यांनी एकच गृहीत धरलं होतं नाकासमोर चालत की आता श्रीलंकेचा चीनला अनुकूल धोरणाचा भाग राहील आणि भारताला विरोध राहील, पण दिसानायके यांनी दिलेले संकेत थोडे वेगळे आहेत. मुळातच दिसानायके यांचा जेव्हीपी हा राजकीय पक्ष श्रीलंकेच्या राजकीय क्षेत्रात भारताच्या विरोधासाठीच म्हणून प्रामुख्यानं ओळखला जातो. प्रारंभीच म्हटल्याप्रमाणे सन एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारताचे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या कार्यकाळात, त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात भारतानं श्रीलंकेत एल टी टीईच्या विरोधात शांतता रक्षक दल पाठवण्याचा निर्णय घेतला होता, पीस किपिंग फोर्स. तेव्हा जेव्हीपीनं या निर्णयाला जोरदार विरोध केलेला होता. म्हणजे हा सगळा घटनाक्रम डोळ्यासमोर आणला की याची संगती लावायला आपल्याला सोपी जाईल. त्यातच राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विजय मिळवल्यास आत्ताच मी नमूद केल्याप्रमाणे श्रीलंकेत उभ्या राहत असलेला अदानी समूहाचा पवन ऊर्जा प्रकल्प मी रद्द करू, आम्ही रद्द करू असं आश्वासन जेव्हीपीनं आणि विशेषतः दिसानायके यांनी व्यक्तिशः प्रचार मोहिमेच्या माध्यमातून मतदारांना अगदी ठामपणाने उघडपणे दिलंय. अदानी समूहानं पवन ऊर्जा केंद्र विकसित करण्यासाठी याच वर्षी श्रीलंकेच्या त्यावेळच्या सरकारसोबत एक रीतसर करारही केलेला आहे. यासाठी कंपनी चारशे बेचाळीस दशलक्ष डॉलर्स एवढ्या रकमेची श्रीलंकेत गुंतवणूक करणार. मात्र अदानी समूहाचा प्रकल्प हा श्रीलंकेच्या ऊर्जा सार्वभौमत्वाला धोका असल्याचं दिसानायके यांचं स्पष्ट मत आहे. तर प्रत्येकाची मतं ही ठरलेली असतात, ती ठामही असतात. तसं आपलं मत न लपवता, आडपडदा न ठेवता दिसानायके यांनी व्यक्त केलेलं आहे की हा श्रीलंकेच्या ऊर्जा सार्वभौमत्वाला धोका आहे. आणि म्हणूनच खरं तर त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या संभाव्य धोरणाबाबत सध्या सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. अर्थात असं असलं तरीही या संदर्भात एक बाब अगदी आवर्जून विचारात घ्यावी लागते. दिसानायके यांच्यावर अगदी प्रथमपासूनच असलेला मार्क्सवादी आणि लेनिनवादी विचारांचा प्रभाव विचारात घेतला, म्हणजेच डाव्या विचारसरणीचा असलेला प्रभाव त्यांच्या नेतृत्वावरचा हा जर आपण किंवा त्यांच्या विचारांवरचा हा लक्षात घेतला तर दिसानायके यांच्या नेतृत्वाखालचं नवीन सरकार हे सुद्धा मगाशीच म्हटलं म्हटल्याप्रमाणे चीन धार्जिणं सरकारच असेल, भारत विरोधी सरकारच असेल असा अंदाज अनेक विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. त्यात मुळीच तथ्य नाही असं कोणालाही म्हणता येणार नाही, कारण सर्वांना वस्तुस्थितीचं भान निश्चित आहे, ज्ञानही आहे. मात्र असं असलं तरीही, फार मजेशीर मुद्दा आहे, असं असलं तरीही डाव्या विचारसरणीचे असल्यामुळे दिसानायके हे भारत विरोधीच आहेत असं म्हणणं मात्र सध्याच्या स्थितीला तरी अयोग्य ठरेल, हेही आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. आता अनेकांना असं म्हटल्यामुळे आश्चर्य वाटलं असेल, अनेकांच्या भुवयाही उंचावल्या असतील, पण केवळ त्या डाव्या विचारसरणीचे चीन धार्जिणे आहेत असं वाटतंय म्हणून ते भारत विरोधी आहेत असं म्हणणं थोडं घाईचं होईल, निदान आत्ताच्या या क्षणाला तरी. याचं कारणही समजून घेतलं पाहिजे. श्रीलंकेवर मुळात तब्बल पस्तीस अब्ज डॉलर्सपेक्षाही अधिक रकमेचं परकीय कर्ज आहे. त्यामध्ये सात अब्ज म्हणजे एकूण पस्तीस अब्ज डॉलर्स पैकी सात अब्ज डॉलर्स पेक्षाही अधिक कर्ज हे श्रीलंकेनं चीनकडून घेतलेलं आहे. श्रीलंकेच्या मदतीला पाश्चिमात्य देश आणि संबंधित आंतरराष्ट्रीय संस्था जसं जागतिक बँक असेल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड्स म्हणजे I am F असेल, या आंतरराष्ट्रीय संस्था येत नसताना भारत हाच त्यावेळी श्रीलंकेच्या मदतीसाठी पुढे आलेला होता. ही वस्तुस्थिती आणि ती जगाने देखील अनुभवलेली आहे. भारतानं श्रीलंकेला चार अब्ज डॉलर्सचा कर्ज पुरवठा केल्यामुळेच श्रीलंकेला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून म्हणजे I am F कडून दोन पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सचं कर्ज त्यावेळी मिळू शकलं होतं. विशेष म्हणजे दीर्घकाळापासून श्रीलंकेच्या राजकारणात सक्रिय असलेल्या आणि आता राष्ट्रपती पदावर विराजमान झालेल्या डाव्या विचारसरणीच्या अनुरा कुमारा दिसानायके यांना देखील या परिस्थितीची अत्यंत यथार्थ जाणीव आहे, हेही लक्षात घ्यावं लागतं.
श्रीलंकेत राष्ट्रपती पदाची निवडणूक होण्याआधीपासूनच खरं तर भारतानं कूटनीतिक प्रयत्न सुरू केलेले होते. ही बाब अनेकांना माहीत नाही, कारण या गोष्टी छापून येत नसतात, त्या पडद्यामागे घडत असतात, पण त्या महत्वाच्या असतात. भारतानं आधीच अंदाज आल्यावरच असं म्हणावं लागेल की कूटनीतिक प्रयत्न आधीच सुरू केले होते आणि त्या प्रयत्नांना आता चांगलं यश मिळत असल्याचं देखील अनुभवाला येत आहे. या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यात दिसानायके यांनी भारताला भेट देऊन भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी अनेक विषयांवर सविस्तर चर्चा केली होती. ही बाब या ठिकाणी आवर्जून लक्षात घ्यावी लागते. डाव्या विचारसरणीच्या प्रभावामुळे दिसानायके यांना चीन धार्जिणं म्हणून ओळखलं जात असलं त्यात तथ्य नाही असं कुणालाही म्हणता येत नाही. हे मी पुन्हा सांगतोय, अधोरेखित करून सांगतोय की त्यात तथ्य नाही असं नाही कोणी म्हणणार. चीन धार्जिणे म्हणून ओळखलं जात आहे, पण तरीही अलीकडच्या काळात भारताबाबतची अनुरा दिसानायके यांची भूमिका ही लक्षणीय स्वरूपात बदलली असल्याचंही अनुभवाला आलंय. ते जाणवतंय, ते जाणवलंय देखील आहे. या संदर्भामध्ये एका घटनेचा आवर्जून उल्लेख केला तर तो उपयुक्त ठरेल, औचित्यपूर्ण ठरेल. दिसानायके यांची श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदावर निवड झाल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिसानायके यांना एक शुभेच्छा संदेश पाठवला होता. ही औपचारिकता नेहमीच पाळली जाते, आपल्या सर्वांना कल्पना आहे. भारत आणि श्रीलंका या उभय देशांमधील मजबूत संबंधांसाठी आपलं सरकार कटिबद्ध असल्याचं मोदी यांच्या त्या सं-, शुभेच्छा संदेशाला उत्तर देताना दिसानायके यांनी स्पष्टपणे म्हटलंय. म्हणजे आम्ही कटिबद्ध आहोत, आमचं सरकार कटिबद्ध आहे की भारत आणि श्रीलंका यांच्यातले परस्पर संबंध या पुढच्या काळात अधिक भक्कम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं दिसानायके यांनी म्हटलंय. कोणत्याही परिस्थितीत, फार महत्वाचं वाक्य दिसानायके यांनी वापरलंय, कोणत्याही परिस्थितीत श्रीलंकेच्या सागरी, भू आणि हवाई क्षेत्राचा भारताविरुद्ध वापर होऊ दिला जाणार नाही, केला जाऊ देणार नाही, अशी अत्यंत सुस्पष्ट गाई ग्वाही दिसानायके यांनी आपल्या त्या संदेशाच्या माध्यमातून दिली. याचा संदर्भ नेमकं काय आहे अनेकांच्या लक्षात आलं असेल, कारण श्रीलंकेतलं हंबनटोटा बंदर यापूर्वीच जेव्हा चीनकडे नव्याण्णव वर्षांच्या भाडेकराराने लीजनी गेलं त्याच वेळी अनेकांच्या मनात शंकेची पाल चुक चुकली होती आणि म्हणून हा आश्वासनाचा भाग महत्वाचा आहे. अर्थात दिसानायके यांच्याकडनं श्रीलंकेच्या मतदारांच्या मनात देखील फार मोठ्या अपेक्षा आहेत. अर्थात प्रत्यक्षात मात्र दिसानायके यांचा मार्ग सोपा नाहीये हेही लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे आता जादूची कांडी फिरेल आणि श्रीलंकेतली परिस्थिती बदलेल असं होणं कठीण आहे. भारत आणि चीन यांच्याशी असलेल्या संबंधांमध्ये समतोल साधत असतानाच मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीही दिसानायके यांना शब्दशः तारेवरची कसरत करावीच लागणार आहे. श्रीलंकेतली ढासळलेली अर्थव्यवस्था सावरून श्रीलंकेला पुन्हा एकदा आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत नेऊन सर्वसामान्य मतदारांना दिलेली आश्वासनं पूर्ण करणं ही बाब खचितच दिसानायके यांच्यासाठी आव्हानात्मक आहे. हे कोणालाही नाकारता येत नाही. सर्वांना हे माहीत झालेलं आहे की ही बाब सोपी नाहीये. त्यामुळे या परिस्थितीत दिसानायके हे नेमका कसा मार्ग काढतात आणि त्यांना खरंच कितपत यश मिळतं, ते भारत आणि चीन यांच्याशी समतोल स्वरूपाचे संबंध ठेवू शकतात का, आणि असा समतोल साधत असूनही मतदारांच्या अपेक्षा पूर्ण होतात का, हाच खरं तर समस्त आंतरराष्ट्रीय अभ्यासकांसाठी औत्सुक्याचा विषय ठरलेला असेल तर त्यात नवल नाही.